श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर न दुर्लक्ष करता हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझ्या भविष्याचे काहीतरी गुपित तुला सांगत आहे. तेव्हा संदेश तू पूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. संदेश तुमच्या पुढे आला असेल तर दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी माऊली तुम्हाला या संदेशातून खूप काही मौल्यवान सांगू इच्छितात, जे तुमच्या जीवनासाठी अत्यंत मोलाचे ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी या क्षणाला तू ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी उपस्थित आहे. कृपया या संदेशाला दुर्लक्षित करू नका, कारण महत्त्वपूर्ण काहीतरी सांगायला देव तुमच्यापर्यंत आले आहेत. कृपया या संदेशाला वगळून पुढे जाऊ नका. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्या आयुष्यात असे चमत्कार तू पाहणार आहेस, असे चमत्कार तू आकर्षित करणार आहेस. माझ्या मुला, आज स्वामीची इच्छा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा. तू ज्याची अपेक्षा देखील सोडली होती असे काही चमत्कारिक तुझ्या दिशेने येत आहे. आज मी तुला जे काही सांगत आहे, कारण जर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या आजूबाजूची नकारात्मकता ऊर्जा किंवा तुम्हाला माझ्यापासून दूर नेऊ पाहणारे जिंकेल आणि तुम्ही माझ्या आशीर्वादापासून वंचित राहाल. म्हणून हा संपूर्ण संदेश मन लावून ऐका. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. जर तुम्ही निश्चिंत असाल आणि देवाचा संदेश संपूर्ण ऐकाल तर देव नक्कीच तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस, कारण तुझी काळजी आणि त्या काळजीचे उत्तर माझ्याकडे आहे. पण ते तुला तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तू नामस्मरण अधिक करशील आणि माझ्याकडे संपूर्ण लक्ष केंद्रित करशील. बाळा, मला माहीत आहे की तुझी समस्या कुठली आहे. त्या समस्येसाठी तुला जे काही निराकरण द्यायचे आहे ते देखील माझ्याजवळ उपस्थित आहे. आता तू निश्चिंत असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, आजचा दिवस तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण घेऊन आलेला आहे. तेव्हा निश्चिंत राहून या वेळेला खूप काही महत्त्व द्या, कारण जेव्हा तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन माझे नामस्मरण करता, जेव्हा तुम्ही सेवा करता, तेव्हा मीही ते पाहण्यासाठी तिथे उपस्थित असतो आणि माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहेत. काही कारणांमुळे मागील काळात तुम्ही जे काही मागत होतात, जे आजपर्यंत तुम्हाला मिळालेले नाही, पण ते येत्या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तो मोठा आनंद तुमच्या दिशेने मी पाठवत आहे. माझे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. जे नाते तुझ्यावर रुसलेले होते, आजपर्यंत ते तुझ्यापासून दुरावलेले होते, ते नाते देखील आता इथून पुढे तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यातली जवळीक तुम्हाला प्राप्त होणार आहे. माझी तुझ्यावर प्रत्येक ठिकाणी नजर आहे. बाळा, मी तुला दुःखात, कष्टात आणि त्या क्लेशांमध्ये पाहू शकत नाही, म्हणून मी तुझ्यासाठी तो आनंद पाठवू इच्छितो. ते तू स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस? देव तुम्हाला विचारणा करत आहेत की जे तू मागत आहेस मग ते स्वीकारण्यासाठी तू तत्पर आहेस? जेव्हा तुम्ही देवाचा धावा करता, देवाचे नामस्मरण करता, तेव्हा देवाची प्रचंड शक्ती तुमच्यासाठी कार्य करायला तत्पर होते. तेव्हा तुम्हीही निश्चिंततेने ते सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. आणि जर तुम्ही तत्पर आहात तर होय स्वामी, मी ते सर्व आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमची काळजी नक्कीच दूर करेल. तुमचे अडलेले कार्य मार्गी लावण्यासाठी देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तो तुम्ही स्वीकारण्यासाठी सज्ज आहात. देव म्हणतात, बाळा, माझ्या मुला, मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस. तू जे काही चांगली कर्म मागील काळात केली आहेत, आता ते सर्व काही एकत्रित येऊन तुला आता खूप काही चांगली शुभ फळं देण्याची वेळ आली आहे. तुझ्यासाठी आजचा दिवस सर्वोत्तम आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करता, विनंती करता, त्या कार्यासाठी खूप काही तत्पर असता, तेव्हा देव तुमच्या दिशेने तो मोठा चमत्कार पाठवून तुमचे ते कार्य संपन्न करतात. बाळा, आज तुझ्या घरात एक खूप मोठा आनंद मी पाठवत आहे. तू खूप दिवसांपासून त्या आनंदाची वाट पाहत आहेस. मी तुझ्या दिशेने तो आनंद पाठवत आहे. त्याचा मनपूर्वक स्वीकार कर. तुझ्या घरात आज अशी एक शुभ वस्तू येणार आहे.
ज्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद, वैभवाने परिपूर्ण होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. या एका गोष्टीमुळे तुमच्या घरात संपूर्ण ऊर्जावान वातावरण निर्माण होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यापासून काहीही लपवून ठेवू शकत नाही. मला माहीत आहे की तो त्रास तुला होत आहे. त्या त्रासातून आता लवकरच तुझी मुक्ती केल्या जाईल. तो जो काही कालावधी होता, जो तुला भोग्यकाल ठरला होता, तो आता समाप्त होईल. माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुमच्या हातात जे काही आहे ते तुम्ही इतरांना दिले आणि तुमच्या वाईट काळात खूप त्रास सहन केला आणि मात्र आता ती वेळ निघून गेली आहे. तुम्ही इतरांवर प्रेम केले, कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि त्यांना हवे ते सर्व काही सुख देण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत आहात आणि त्या निरंतर तुम्ही पूर्ण केल्या आहेत हे मी पाहत आहे. माझ्यापासून काहीही लपलेले नाही. बाळा, तू ज्याप्रमाणे तुझ्या कुटुंबाची काळजी घेतो, त्यांना जे हवे नको ते पाहतो, त्यामुळे तू तुझ्या कुटुंबातील प्रमुख म्हणून आदर आणि सन्मानित मुख्यतेच्या भूमिकेत आहेस. त्याचप्रमाणे तू मला तुझ्या घरातील मुख्य स्थान दिले आहे. तू मला तुझ्या जीवनात ते मुख्य स्थान दिले आहे. तू मला पिता मानतोस, तू मला गुरु मानतोस, तू मला सर्वस्व मानतोस, तू मला ब्रह्मांड नायक म्हणतोस. मग माझे ऐक, जर तुला काही वेदना आहेत, ते दुःख आहे, ती काळजी आहे, तर ती या क्षणापासून दूर करण्याचे सामर्थ्य मी ठेवतो. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक माझ्याकडे विनंती करता तेव्हा मी तुमच्या विनंतीला मान्यता देतो आणि तुम्हाला आशीर्वाद आणि चमत्कार पाठवू इच्छितो. आज देखील तुमच्या दिशेने तो चमत्कार घडणार आहे जो तुमच्या दिशेने मी पाठवत आहे. बाळा, तुमच्याकडे ती वस्तू येताच तुमचे आरोग्य उत्तम राहायला लागेल. तुमचे सर्व काही सौख्य वाढेल, तुमचे सुख वाढेल, तुमच्यात प्रेमाचे संबंध निर्माण होतील. तुमच्या घरातील ते वादविवाद संपुष्टात येण्यास सुरुवात होईल. हे सर्व काही अनुभवताना तुला माझा अनुभव प्राप्त होईल. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची तुला आता प्रचिती येईल. बाळा, मी सदैव तुझ्या अवतीभोवती राहून तुझे संरक्षण करत आहे. इतरांपेक्षा तू तुझ्या कार्यात निपुण आहेस. तू जे काही करत आहेस ते संपूर्ण मन लावून करत आहेस हे मी पाहत आहे. माझ्यापासून काहीही लपलेले नाही. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तू जी काही सेवा करत आहेस ती मी स्वीकार करतो आणि तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. देव म्हणतात, मागील काही मला माहीत नाही असे मानू नकोस, कारण ज्या क्षणाला तू ज्यांची ज्यांची मदत केली आहेस त्यांनी आज तुझ्याकडून पाठ फिरवली आहे. फक्त तुझे कुटुंबच तुझ्या सोबत आहे, तुझ्या साथीला आहे हे मला देखील माहीत आहे. बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब जेव्हापासून माझ्या सेवेत आहात तेव्हा तुम्ही सर्व काही सेवा केलेली मी स्वीकार करत आहे. आता तुझ्यासाठी कुठलेही चिंतेचे कारण उरत नाही. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू ते आनंदाचे क्षण अनुभव करणार आहेस ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. तुमचे जे काही अडलेले कार्य आहे ते काही पुढील दिवसात पूर्ण होण्याच्या सुरुवातीला जलद गतीने तुमच्यापर्यंत येणार आहे. बाळा, तू जे काही मागत आहेस ते मला माहीत आहे, पण त्यातील काही गोष्टींना जो काळ लागणार आहे तो काळ नक्कीच लागेल. पण विश्वास ठेव, तुझ्या कार्यांमध्ये जो काही वेळ लागेल त्यातही तुझ्यासाठी सुख, समाधान, आनंद मी देऊ इच्छितो. बाळा, माझे चमत्कार तू अनुभव करणार आहेस तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही देवाच्या कृपा आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तुम्ही जर हा संदेश, हा दिव्य संदेश ऐकत आहात तर तुमच्यावर दैवी शक्ती आपली कृपा आशीर्वाद आणि खूप काही असे चिन्ह, काही संकेत तुम्हाला देत आहे, यावर विश्वास ठेवा. देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. त्याचे अनुभव तुम्हाला आता क्षणोक्षणी घडणार आहेत. तेव्हा देवांच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देवांचे कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी त्यांच्या खूप काही चांगल्यासाठी सुरू आहे. विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही विश्वासाने पुढे याल तेव्हा देवही तुमच्यासाठी आशीर्वाद देतील, यावर विश्वास ठेवा.
जो कोणी हा संदेश स्वामींचा प्रिय बाळ ऐकत आहे त्यावर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच येत आहे. त्यांच्यासाठी आज सर्वोत्तम काल आहे. त्यांच्यासाठी आजचा दिवस अगदी शुभ ठरणार आहे. त्यांच्या घरात सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची भरभराट होणार आहे. त्यांनी सुखासाठी देवाची प्रार्थना केली आहे, ते सुख त्यांना नक्कीच अनुभवायला मिळणार आहे. ज्यांनी कुणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांची मुले बाळे सुखी राहोत, आनंदी आनंद त्यांच्या जीवनात प्रवेश करोत, त्यांना उत्तम मार्ग मिळोत, स्वामी देव त्यांचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.